नमस्कार, मी आनंद जानकीराम धर्माधिकारी. मी हादगाव आगारामध्ये आगार व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या राज्य परिवहन महामंडळाचा 77वा वर्धापन दिन आहे. 1 जून 1948ला सुरुवातीला महामंडळाची स्थापना, म्हणजे सुरुवात पहिली बस धावली होती. त्याच्यानंतर आज 77 वर्ष अव्याहतपणे महामंडळामार्फत प्रवाशांची वाहतूक करण्यात येते. आज आम्ही आमच्या हादगाव आगारामध्ये सुद्धा वर्धापन दिन मोठ्या उत्सवात साजरा केला. आमच्याकडे योगायोगाने 75 वर्षाचे आजी आजोबा आले होते. त्यांच्या दोघांच्या हातून आम्ही केक कापला आणि या वर्धापन दिन साजरा केला. दोघांनी पण एकमेकांना केक खाऊ घालून सर्व प्रवाशांना पेढा, केक आणि गुलाब पुष्प देऊन आम्ही प्रवाशांचे स्वागत केले आणि हा वर्धापन दिन साजरा केला. मी ह्या वर्धापन दिनानिमित्त सर्व प्रवाशांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.